नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला अगदी कमी कापडामध्ये आपण अगदी ह्या छोटासा कापड उरलेला आहे आणि तो कापड त्या ब्लाऊजचा उरलेलाच नव्हता, पण दुसरा जो आहे जर साडीचा जो कापड आहे त्याचे छोटासा तुकडा कोस निघालेला होता. आणि आज मी तुम्हाला छोट्या कापडातून आपल्याला पायपिंग कशी करायची, ब्लाऊजला छोट्या कापडाची पायपिंग कशी करायची ती अगदी सोपी पद्धत सांगणार आहे. बघा, हा हे तुमच्या समोरच कापत आहे आणि छोटासा तुकडा होता आणि त्याच्यातून आपण ॲडजस्ट करून आणि याची पायपिंग करणार आहोत. पायपिंग अगदी सुंदर येणार आहे. कमी कपड्यामध्ये पायपिंग कशी करायची ते सांगत आहे. तर आपण आधी आता हे आधी क्रॉस सुद्धा कपडा नव्हता आणि जसा कपडा होता तसा आपण त्याच्यातच आपण इथे तुकडे केलेले आहेत. एक एक इंचाच्या एक एक इंच अंतराच्या इतके एक लांब सडक लांब पट्टी तयार केलेली आहेत आपण. आणि आता आपण ती पट्टी एकमेकांना जॉईन करून घेणार आहोत. बघा, अशा पद्धतीने आपण इथे जॉईन करत आहोत. तर आपण इथे जे तुकडे आहेत ते असे जॉईन करून घेतलेले आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे पूर्ण पट्टी तयार करून घेतलेली आहे. अगदी 1 इंच म्हणजे 1 इंचाचीच पट्टी झालेली आहे. कमी कापडामध्ये पायपिंग कशी करायची ती अगदी सोपी पद्धत सांगणार आहे मी तुम्हाला. तर आपण अशी पट्टी जोडून घेत आहोत. 3 तुकडे जोडलेले आहेत आपण आणि जो एक बारीक होता तो काढून टाकलेला आहे. अशी सरळ पट्टी आपण बघा अशी सरळ पट्टी तयार करून घेतलेली आहे आणि अगदी कमी कापड आहे त्याचा कोस काढून घेतले आहे बघा एका ठिकाणी. तर अशा कमी कापडात तुम्हाला पायपिंग करण्याची अगदी सोपी पद्धत सांगते. या ठिकाणी बघा, या ठिकाणी आपण हा थोडासा अंतर वाळून घेतलेला आहे आणि त्याच्यावर गळ्यापासून आपण अशी ठेवून घेतलेली आहे. आणि ठेवल्यानंतर बोटाच्या आपल्या जे एक पट्टी जी आहे ती अशी व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे आणि आपल्या एका हाताच्या बोटाच्या साहाय्याने ती दाबत चालायची आहे. मी कॅमेरा ॲडजस्ट केलेला आहे तुम्हाला व्यवस्थित दिसावी म्हणून. या ठिकाणी बघा, अशी आपले वरचे बोटाचे साहाय्याने ती वरती व्यवस्थित लावत जायची आहे आणि दाबत जायची आहे. आणि आपण जो साडीचा कापड होता क्रॉस, तो कापडाचीच आपण ती गळ्याची पायपिंग लावणार आहोत. अगदी कमी कापड्यात कापड आपलं सरळ होतं तरी आपली पायपिंग अगदी छान येणार आहे.
हे बघा, अशा पद्धतीने आपण अगदी तर माझ्याकडनं हा जॉईंट आपला उलटा झालेला होता आणि मी परत तो काढला आहे तिथे. बघा, अशा पद्धतीने आपण ही पूर्ण पट्टी अशी व्यवस्थित लावून घेत आहोत. आणि तो जॉईंट दिसत होता आणि तो जॉईंट कट केलेला आहे, आपला कमी करून घेतलेला आहे आणि पूर्ण गळ्याला लावून घेत आहोत आपण ही पट्टी. तुम्ही जोपर्यंत माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. मी असं नवनवीन शिकवण्याचा खूप प्रयत्न करत असते आणि माझे काही मागच्या याच्यामध्ये ब्लाऊजची कटिंग दाखवलेली आहे, अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची ती कटिंग दाखवलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण हे गळ्याची पट्टी लावून झालेली आहे. त्याच्यानंतर हा पुढचा जो भाग आहे बघा, अर्धा वाळायचा आहे. आपण पुढचा आधी टोकाचा अर्ध वाळून घेतलेला आहे आणि त्याच्यावर आपण अगदी किनारीला आता टीप मारणार आहोत. लक्ष देऊन बघा तिथे कशी टीप मारत आहे मी. अर्धा भाग आपण इथे वाळून घेतलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण बोटाच्या साहाय्याने आपण तिथे दाब देऊन आणि अर्धा भाग वाळून घेत आहोत. बघा, असे अर्धा भाग आपण इथे वाळून घेतलेला आहे. आपण पूर्ण पट्टीचा अर्धा भाग वाळून घेतलेला आहे. बघा, अशा पद्धतीने आपण इथे अर्धा भाग वाळून घेतलेला आहे. तुम्हाला कळण्यासाठी आपण साडीच्या कपड्याची पायपिंग लावत आहोत अगदी कमी तुकड्यांमध्ये आणि अशा पद्धतीने आपण पूर्ण बघा पूर्ण भाग वाळून घेतलेला आहे. आता आपल्याला आता ही दुसरी टीप झाली आणि आता आपल्याला एक तिसरी टीप म्हणजेच मेन पायपिंग. बघा, ही तिसरी टीप. आता ही तिसरी टीप अशी कशी घ्यायची आहे, ही आपली त्या अशी अर्ध वाळून घ्यायची आहे, अर्धी वाळायची आणि त्याच्या मधोमध एक शिलाई आली पाहिजे, अशी आली पाहिजे. बघा, अशी मधोमध आपल्या बोटाच्या साहाय्याने मध्ये अर्ध वाळून घ्यायचे आहे आणि एक हात एका हाताच्या साहाय्याने दाबून घ्यायचा आहे आणि पूर्ण अर्धा भाग दाबायचा आहे.
बघा कशी मध्येच आपण एक शिलाई मारून घेत आहोत. हे बघा, अशी छान अशी पायपिंग येत आहे. हे बघा, किती सुंदर अशी कमी कापडामध्ये आपण इथे पायपिंग शिकत आहोत. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे पायपिंग शिकवत आहे. जर तुम्हाला माझी पायपिंगची पद्धत जर आवडली असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. मी असे वेगळे व्हिडिओ घेऊन येणार आहे आणि आता पुढचा जो व्हिडिओ येणार आहे तो मेघा शिवलेस ब्लाऊज कटिंग येणार आहे. तर 34 छातीच्या मापाचं मेघा शिवलेस ब्लाऊज कटिंग आणि बोटनेकमध्ये येणार आहे. आणि आपल्या आजकाल ज्या नेटच्या साड्या चाललेल्या आहेत त्या नेटच्या साड्यांवरचे ब्लाऊज कटिंग येणार आहे. बघा, अशा पद्धतीने आपण इथे पूर्ण पायपिंग तुम्हाला मी परत दाखवत आहे. थोडंसं मला कॅमेरा सरकल्यामुळे तुम्हाला दाखवता येत दिसत नाही आहे. हे बघा, खूप छान अशी ही पायपिंग दिसतच असेल. खूप कमी कपड्यामध्ये आपण ही पायपिंग अशी छान अशी पायपिंग केलेली आहे. बघा, असा मागचा गळा जो आहे असा.